हाय आप्पांकडे गेली की.
हा
आजीकडे जाईना पण आप्पांकडे गेली आहे का नाही?
गेली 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 बाया.
हा आजी
बरं आपणला पोचलो याची येऊन बाया.
तर आत्या आल्या ते.
म्हणलं
चुकू चुकू
चहा पण करून दे नाही काय नाही.
जावं आता. नका ग चहा लय चहा पेत आलोय.
चुकू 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 चुकू
आणि उशीर एक
थांबत.
टिंगिडिंग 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 टिंगिडिंग
तर झालाय. आता मनीषाच्या घरी जायचंय अजून.
हो आणि मग घरी.
काय ग बाळ
लय
मग घरी.
रडत होय पिलू
उशीर होईल.
नाही होत किती पा अर्ध्या तासाचा रस्ता.
हा रडत होय
जवळ आहे नाही तसं लांब.
हा?
तर आलत्या म्हणलं आता चहा पण करून देणार म्हणलं व्हिडिओ तरी काढावा निदान है ना हो?
असून दे असून दे. लेकीच्या घरी नाही जायचं मग कोणाच्या जायचं?
कोणाच्या जायचं
कुणाचे द्यायचं हो.
हो.
आणि इकडं बाळाला घेतलंय आप्पांनी है का नाही?
हा.
हो गो.
अयो अयो चाललंय रे पदशीर रे हा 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 टाका कमेंट हे आमच्या हिला अस्मिताला हा टाटा टाटा हा आजी आजी हा हाय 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 नाही काय नाही करीत बाळा
हो गो. काय काय? आपा. टाटा कर टाटा कर. बाय बाय. वळख नाही वळख नाही. आजी बाबू आजी आजोबा. हम्म? आजी बापू आहेत का नाही? तू असं केल्यावर कसं व्हायचं? तुम्ही येईना सारखं म्हणून ती तुम्हाला ओळखा नाही.
नाही येतो की सारखं आता कवर रे यावं असलं होतं हा.
बापू येतेत बरं का आलं म्हणजे गेले आल्याशिवाय जात नाही तर.
हो नाही जात नाही जात हा निवांत अस्मिताला आमच्या कमेंट ही टाका हो हा हा
येत्यात हो. मामाकड जा मामाकड मामाकड मामाकड. प्रसाद गिरीला तर प्रसाद पण आहे. प्र तो परवा दिवशी आलाय.
तू कधी आलाय? होय तिकडे काय येत नाही दाद्या?
हम्म.
हा
नाही आला इकडंच आलाय लय दिसत ना.
दाद्या बी आमचा गेलता
काय नाही निघालो गेलतो राशीनला ते असं चालू येता येता म्हणलं घरी घेत यावं पारवडी ही हा हा निवांत राहायचं हा असू द्या टाका पदशीर कमेंट ही सबकायर करा हे
हो. बर बर. हा. तर असू द्या. हा.
हा.
आपली हो हा हो हो असू दे
तर म्हणलं आल्यात बापू आणि आत्या तर काढा छान एक व्हिडिओ. आणि तुला सगळे घेऊ वाटतात पण तू काय जाईनास कुणाकडं.
नाही मी तुला खवळत नाही खवळत नाही.
संधी भावाला पण तशीच करते.
नाही. बाय बाय बाय.
हाणले आणि रडते हो मी आहे की मी आहे की मी आहे की. काय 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 काय? काय मी आहे की मी? मी हाय आजी.
ना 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 उगी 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 उगी.
आजी आजी. आजी. लहाती लहाती आ.
लाते लाते.
गप्पा मला ते गप्पा. नाही तुला नाही तुला नाही.
असू दे.
गेली आता गेल्यावर बघती वे हा? आजी आजोबाला बोलली नाही आणि आता बघती. तर असू द्या आलते आत्या आणि बापू काढला छानपैकी एक व्हिडिओ म्हणलं. कुणी आल्यावर नवं जुनं इकडे प्रसाद पण आहे. बरीच जण म्हणतात प्रसादला दावत नाही. प्रसाद? <laughs> तर असतो तो घरात असतो आहे ना र? आणि सारखं सारखं कसं दावायचं आणि बोलायचं तरी काय एक तर ह्यांच्यावर गेलाय त्यो. <laughs> बोलत नाही जास्त करून शांतच असतो. म्हणून नाही त्याला एवढं व्हिडिओत म्हणजे व्हिडिओत घेतो पण कधीतरी आपलं. हा आता खुश का? तर असू द्या. बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करू है ना ग?